नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नाशिकच्या मालेगाव राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मनमाड मालेगाव रोड परिसरात घोडेगाव शिवारामध्ये छापा टाकून बनावट देशी आणि विदेशी दारूचा कारखाना आज उद्ध्वस्त केला आहे. बनावट दारू बनवण्याची मशिनरी व विविध कंपनीचे दारूचे लेबल असा 70 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी 4 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
सर, नेमकी आज रात्री, मध्यरात्री किंवा 2 दिवसामध्ये काय नेमकी आपल्या मार्फत कारवाई करण्यात आली?
गुप्त बातमीच्या आधारे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव व त्यांच्या टीमने घोडेगाव शिवार तालुका मालेगाव येथे छापा टाकला असता बनावट दारूचा कारखाना आढळून आला. त्यामध्ये बनावट तयार दारू तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री असे एकूण 70 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. 4 आरोपींना अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सर, ज्या पद्धतीने मोठा आकडा या ठिकाणी समोर येतोय, बनावट दारू शहर किंवा परिसरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये म्हणून सप्लाय होत असं वाटतं.
तपास झाल्यानंतरच ह्या गोष्टी समोर येतील.
सर, मोठ्या प्रमाणात दारू तयार होत होती. नेमकं यांचा पुढचा उद्देश काय होता किंवा कुठल्या सणाच्या पार्श्वभूमीवर किंवा कशासाठी याचा उल्लेख?
नाताळ आणि 31च्या 31 डिसेंबरच्या अनुषंगाने हे अवैध मद्य तयार होत असावा असा संशय आहे.